हा सर्व पत्रकार बंधूंना सर्वप्रथम सप्रेम नमस्कार म्हटलं आणि आमच्या आग्रहामुळे आपण इथे उपस्थित झाला त्याबद्दल तुम्हाला सर्वांचे धन्यवाद सर्व पत्रकार बंधूंना सप्रेम नमस्कार आप म्हटलं आणि आपण लोकांनी आमच्या या पत्रकाराला आमच्या परिषदेला आपण दिल्याबद्दल धन्यवाद आजची ही जे पत्र परिषद आहे ही मनीष पाटील फाउंडेशनच्या तर्फे ते घेण्यात येत आहे की आता मध्येच एक कार्यक्रम फार गाजलेला होता नागपूरला पुनर्की तलाश म्हणून विविध क्षेत्रातील कलाकारांनी इथे पार्टिसिपेट केलेला होता आणि त्यात पार्टिसिपेंट मध्ये एक आमचे पार्टी अमरावतीवरून एक पार्टिसिपेंट आले होते तायडे म्हणून स्वामिनी स्वामीनी तायडे आणि दिनकर तायडे त्यांनी पण त्यांच्या कलाकारांनी सर्वांनी पार्टिसिपेट केलं आणि सर्वांत सर्वांना आम्ही मग नंतर वर्ल्ड रेकॉर्ड सर्टिफिकेट माननीय सोलंकीजी चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहे गुजरातचे त्यांच्या हातून सर्वांना म्हणजे ते मानचिन्ह आणि एक पारितोषिक देण्यात आलेलं होतं मेडल सुद्धा देण्यात आलेलं होत त्याच्यानंतर त्यांनी एक इच्छा जाहीर केली कायडेननी कायडे फॅमिलीनी की आम्हाला ही एक वर्ल्ड रेकॉर्ड अमरावतीला करायचं आहे तर त्याबद्दल आम्ही त्यांना प्रतिसाद दिला त्यांच्या कार्यक्रमाला आम्ही तुजोरा दिल्याच्या नंतर त्यांच्या बॅनरचे उद्घाटन आम्ही माननीय या देशाचे रस्ते विकास मंत्री गडकरी साहेब यांच्या निवासस्थानी त्यांच्या बॅनरचं आम्ही उद्घाटन केलंय त्या कार्यक्रमाला मी स्वत मनीष पाटील फाउंडेशनचे मनीष पाटील मिलिंदजी माने आणि बाकीचे जेवढे कलाकार होते सगळे उपस्थित होते आणि ही हजबंड वाईफ तायडे फॅमिली ही सुद्धा होती आणि त्यांच्या हाताने त्या बॅनरचं उद्घाटन झालं म्हणजे हा इथपर्यंतचा एक अध्याय तुम्हाला आता कळला असेल तर हा कार्यक्रम किती सुरळीतपणे चालत होता त्याच्यानंतर त्यांचा कार्यक्रम अमरावतीला त्यांनी चार जानेवारी चार जानेवारीला त्यांनी आपला चारशे चार तास चारशे एक तासाचा कार्यक्रम म्हणजे सतत तो अठरा दिवस नॉन स्टॉप दिवस आणि रात्र हा कार्यक्रम सुरुवात झाली आणि अठरा दिवस तो कार्यक्रम सुरळीतपणे कोणतीही त्याच्यामध्ये फायनान्शियल बाधा नाही किंवा काही हे नाही तो सुरळीतपणे अठरा दिवस चालला आणि शेवटच्या दिवशी सुद्धा त्यांना जे पारितोषिक द्यायचा होता आणि तो रेकॉर्ड बनल्याच्या नंतर तिथले आमदार खासदार सर्व उपस्थित होते सोलंकी सर सोलंकी सर सुद्धा तिथे उपस्थित होते आणि इतकं होऊन सुद्धा त्यांना पारितोषिक दे देण्यात आलं त्यांना मेडल देण्यात आले अठरा दिवसांचा जोही काही खर्च होता तो बरोबर करण्यात आला असा नाही की बाबा अठरा दिवसाचा कार्यक्रम आहे एका दिवसामध्ये काही म्हणजे त्याच्यामध्ये किंवा कोणत्या कलाकारांनी त्याच्यामध्ये काही आक्षेप घेतला की मला तीन गाणे म्हणून दिले नाही प्रत्येकाच्या निवडून ते पंधराशे तीन गाण्याचे घेण्यात आलेले होते आता आपल्याला समजते फायनान्शियल हा खर्च तर लागतोय अठरा दिवस हॉल चालवणार अठरा दिवसामध्ये काय कोणत्या गोष्टी आल्या असतील त्या सगळ्यांचे मॅनेज करतात मनीष पाटील मध्ये ते, ते, ते पैसे टाकत गेले मनीष पाटील इथून आपल्या गाडीने स्वतः तिथे जात केले मनीष पाटलांनी सुद्धा जेव्हा जेव्हा त्यांचे पैसे आले त्याच्यातून काही लागत गेले त्यांना त्यावेळेस त्यांनी ते, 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 ते पैसे दिले राहतात कॅश यांच्या याच्यात जरी ऑनलाईन पैसे आले परंतु हे जेव्हा कॅश देत गेले त्याबद्दल आपण पुरावा देऊ शकत नाही आता समोर आपण तर इमानदारीने त्यांना म्हणजे जे जे कॅश मध्ये दिलेलं आहे ते आपण सांगू शकतो परंतु समोर त्यांच्या मनामध्ये समजा ते यांना बदनाम करण्याची भावना असेल तर आपण त्याबद्दल काही बोलू शकत नाही सहा महिन्याच्या नंतर त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये सांगितलं तर आमची फसवणूक केली म्हणून आता अठरा दिवसाच्या नंतर तुम्हाला पारितोषिक भेटले आणि सहा महिन्यानंतर तुम्ही ते म्हणता का ते सर्टिफिकेट सुद्धा फेक आहे ते मेडल सुद्धा फेक आहे याच्या अर्थ ते जे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर जे वर्ल्ड रेकॉर्ड चे आलेले होते ते, ते सुद्धा फेक होते मनीष पाटील तिथे जात होता हात सुद्धा फेक होता जेवढे कलाकारांनी कार्य केले तिथे ते सगळे फेक होते आणि हे फक्त धोणच पती पक, पत्नी हे त्याच्यामध्ये एकदम राईट होते एका प्रकारचे आतापर्यंत मनीष पाटील फाउंडेशननी अकरा वर्ल्ड रेकॉर्ड केलेले आहे हे नागपूरच्यासाठी गौरवान्वित गोष्ट आहे आणि यांचा सत्कार मीच काय सर्व मंत्र्यांनी सुद्धा केलेला आहे आणि इथल्या सर्व मंत्र्यांना त्यांच्या नावाबद्दल माहीत आहे नागपूर शहराला वर्ल्ड पर्यंत घेऊन जाण्याचे जे कार्य केलं असेल आणि नवीन नवीन कलाकारांना संधी देणं हे फार मोठी गोष्ट आहे आज प्रत्येक घरामध्ये एक कलाकार आहे परंतु त्याला संधी भेटत नाही नेहमी आपण पाहतो मुंबई कोल्हापूर या साईडच्या लोकांना तिकडे संधी देण्यात येते कारण का सगळं माहेरगत चित्र नगरी म्हणा किंवा संगीत नगरी तिकडे आहे परंतु एक मनीष पाटीलच्या माध्यमातून नवीन कलाकारांना आणि त्याच्यामध्ये वयाच्या बंधन नाही ठेवला आपण काही नाही सगळ्यांना काम करायला भेटलं आणि उत्साहपणे लोकांनी त्याला प्रतिसाद दिलेला आहे अमरावतीचे लोक गौरवान्वित झाले की आज एवढ्या वर्षानंतर चारशे एक तास अठरा दिवस डे डाईट तुम्ही ऑनलाईन सुद्धा पाहू शकले असते रात्रीचे तीन असो चार वाजता तुम्हाला तो युट्यूबवर दिसला आता याच्यामध्ये मला हे तुम्ही पत्रकार लोकांनी सांगायला पाहिजे आता तिकडे पत्रकार लोकांनी त्यांना काय प्रश्न विचारले आणि त्यांनी काय पटवून ठेणे त्यांना ते म्हणजे पत्रपरिषद घेतली यांच्या विरोधामध्ये ते त्यांच्या परंतु सत्य परिस्थितीत जे आहे ते मी तुम्हाला सांगत आहे मी एक जाणकार व्यक्ती आहे कानून तर कायद्यामध्ये का, माझं प्रावीण्य आहे जे छोटस असेल ते आज उच्च न्यायालयामध्ये माझ्यासारखा का व्यक्ती काम करत आहे सव्वीस वर्षात तर मला तर कही तर माहिती असायला पाहिजे आणि आपसामध्ये जेव्हा चांगला असते ना आपण कोणताही एमओयू तयार करत नाही झाली की कार्यक्रम फक्त सक्सेसफुल झाला पाहिजे याच्यासाठी उत्साहाने मनीष पाटील आणि यांची टीम इथून नागपूरवरून जायची तिथून आणि इतकं होऊन सुद्धा ते म्हणतात की यांनी त्यांच्या सोबत फ्रॉड केलेला आहे जोपर्यंत चांगलं चालत असते आपसामध्ये तेव्हा कॅशचा व्यवहार चालतो ऑनलाइन चालतो तोपर्यंत बरोबर राहते आणि ज्या दिवशी बिघडलं तर सगळेच बिघडून जात तर अशा प्रकारचे यांच्यावर जे आरोप लावण्यात आलेले आहेत त्याबद्दल मग आम्ही गंभीर दखल घेतली त्याची आणि मी यांना सजेस्ट केलं की मी म्हटलं दोन चार पाच लाख हे एका दहा लाखाचे यांच्यावर की दहा लाख खाल्ले चिल्लर मानून समजल्यासारख्या म्हणजे एका प्रकारचे म्हणजे ब पंधराशे रुपये आम्ही दिले तर आम्ही तुमच्यावर उपकार केले हे केले परंतु बाकीचा सर्वात तुम्हाला मेडल दिलेले आहे तुमच्यासारख्या लोकांना वंचित नाही केले आणि कोणते कलाकार समोर नाही आले हे दोनच हाईप आले हे दोघच आले आणि काल आम्ही त्याच्यावर चर्चा गहान चर्चा झाल्याच्या नंतर जेव्हा डोक्याच्या वर आणि मी यांना म्हटलं आपला एक्सप्लेनेशन द्यायची काही गरज नाही कुणाला कारण का आपण खरे आहोत सत्यवंसाला जास्त बोलण्याची आवश्यकता नाही तो पाहत राहते परंतु शेवटी आम्हालाही असं वाटलं की हे काही म्हणजे आता एकदम डोक्याच्या वर पाणी चाललं प्रत्येक फेसबुकला इन्स्टाग्रामला त्यांच्याबद्दल हे करतं मग काय परिवारातले लोक पाहतात बाहेरचे लोक पाहले त्यांचे कॉल येतात पण ज्या दिवशी परिवारातला पाहते त्या दिवशी मग परिवारातले आपल्याला विचारतात पापा किंवा तुम्ही असं का आहे तर त्यांना ते वाईट वाटते त्यांच्यामुळे आपल्याला वाईट वाटते म्हणून मग आम्ही रविवारी हा डिसिजन घेतला की आम्ही त्यांच्यावर मानहानीचा दावा करणार आणि ते मानहानी दाव्याची काल आम्ही त्यांना नोटीस पाठवलेली आहे ज्याच्यामध्ये आम्ही दोन करोडचा दावा त्यांच्यावर टाकलेला आहे आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यांना उत्तर द्यायची आहे ही नोटीस आता त्यांना उद्या पोहोचेल आमची बाजू सत्तेची आहे म्हणून आज आम्ही दोन करोडचा दावा टाकलेला आहे हा माणूस काही दहा लाखाचा नाही आहे हा करोडचा माणूस आहे आज दोन करोड स्टँड ड्युटी बसते कमीत कमी वीस लाख रुपये हो बिलकुल बदनामी झाली बदनामी झाली ना व्हिडीओ आली व्हिडिओ आली आम्हाला बदनामी झाली असते हो तक्रार करायला माहिती होती पोलीस स्टेशनला माझी सदर झालेली आहे म्हणून कुठला गाव आला असता नाही हा एमसी होते त्याच्यामध्ये एम सी होते त्याच्यामध्ये एमसी मध्ये ते एमसी मध्ये किती वेळ गेला असताना आमचा एनसी म्हणजे मग त्याच्यामध्ये खाली लिहून येते तुम्ही पात्र कोण आहे तुम्ही कोर्टात म्हणून आम्ही तिथे न हे करता आम्ही सीधी, -सीधी लिगल नोटीस पाठवले त्यांनी हो आणि आम्ही त्यांना सात आठ दिवस नाही पंधरा दिवस नाही आम्ही फक्त अठ्ठेचाळीस तासाचा त्यांना म्हणजे अल्टिमेटम दिलेला आहे ज्या दिवशी त्यांच्या हातात नोटीस भेटेल दोन दिवसाच्या नंतर आम्ही कारवाई करणार आम्ही आम्ही कोर्टामध्ये दाखल करू दावा दाखल करू आम्ही करोडसाठी माफी जर मागील ही गोष्ट नंतरचा आहे तो लिगल पार्ट आहे ते माफी मागतील नाही मागतील तो नंतरचा पार्ट आहे परंतु ते आता आम्ही जे काही होईल ते कोर्टाच्या समोर होईल मग आम्ही इथे तुम्हाला कधी सांगू शकतो की ते माफी मागतील नाही मागतील त्यांच्या मनात आणखी काय भावना येत आहेत ते तुम्ही नाही सांगू शकत किंवा मी नाही सांगतो पण उद्या त्यांनी माफी मागितली तर आम्ही तसेच जाहीरपणे प्रेस कॉन्फरन्स मध्ये बसूनच त्यांच्या समोर त्यांना माफी मागायला लागतो असं सांगा मी सांगितलं साहेबांनी चार ते तासाचा जो वर्ड रिपॉर्ड झाला सक्सेसफुल झाला आणि वर्ल्ड रिपॉर्ड ऑफ इंडियाचे जे त्या कार्यक्रमाला विशेष रूपाने ते नागपूरला आले आणि मग मी त्यांना अमरावतीला घेऊन गेले त्या दिवशी वर्ल्ड रेकॉर्ड संपल्याचा आश्चर्य त्या दिवशी त्यांनी स्वतः आपल्या हाताने सर्टिफिकेट आणि मेडल दिले हे झालं हे झाल्याच्या नंतर मग काय झालं पाच सहा महिने निघून गेले पाच सहा महिन्याच्या नंतर गुजरातला अहमदाबाद मध्ये एक सत्ता समाज कार्यक्रम होता ते त्यांचा पण सत्कार झाला आणि माझे पण सत्कार झाला मे महिन्यामध्ये मग त्याच्यानंतर असं झालं तर तिथले काही स्थानिक लोक होते अमरावतीचे त्यांनी असं म्हटलं तर आम्हाला हंगोबी एक वर्ल्ड रेकॉर्ड काढणार आहे

हा कार्यक्रम फेल होईल असं त्याने खूप कन्व्हिन्स केला म्हणत नाही सक्सेस होईल म्हटलं तुम्ही सोबत काम करा मग त्यांना माहित नाही काय झालं काय नाही ते शांत बसले आणि बरोबर ज्याचा ऑगस्ट येत आहे हप्ताभर आधी त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि माझ्यावर छोटे आरोप लावले काय झालंय हा कार्यक्रम नाही झाला पाहिजे किशोर कुमारचा वर्ल्ड रेकॉर्ड जो जो साधा चार आठ ऑगस्टला सक्सेसफुली झाला तो वर्ल्ड रेकॉर्ड नाही झाला पाहिजे म्हणून त्यांनी खूप इथे व्हिडिओ टाकले का टाकले कारण माझी तब्येत खराब झाली पाहिजे माझ्या माणस त्रास झाला पाहिजे तर तिथले जे लोक होते अमरावतीचे एकशे साठ लोकांनी एकशे पासष्ट लोकांनी पार्टिसिपेट केलं काय लोक मला भेटले तिथे त्यांनी एक एकच गोष्ट म्हटलं मला की सर तुमची फक्त तुम्ही तुमची तब्येत सांभाळा तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा आम्ही सफर करून जाऊ यांच्या यांच्याकडे काही तुम्ही लक्ष नको द्या तर मग मी मला हिंमत आली मग लोक हिरोप करायला तयार आहे तर म्हणतो ठीक आहे पण मी त्याला गायडन्स केले आणि या आठ तारखेला नाईन्टी चार तारखेला किशोर कुमारचा हॉल रेपर्यंत चांगल्या पद्धतीने सुरू झाला लोकांनी खूप प्रतिसाद दिला तो हॉल त्याच्याकडे भरून होता अमरावती लोकांचा आणि आठ ऑगस्टला नाईन्टी सिक्स आवर्स कम्प्लीट झाले आणि तो सक्सेसफुल झाला बॉलोकार म्हणजे जर तुम्ही बरोबर नव्हती त्यांचा व्हिडिओ सुरूच होता पण मी काय उत्तर द्यायचं तर एकदा कसं सगळ्यांना मुलं बाळ असतात अगर आपलं मुलं बाळ कोणी व्हिडिओ पाहते त्यांना काय वाटेल मग की ही काय आहे कारण ते सांगत पाहिलं त्या लोकांनी काय असं गलत काम केले मग तसं झालं माझी मानसिक खूप टेन्शन होणार मला मी यांना सांगितलं होतं मी काय करू बोल जबाब देऊ मला काय दिसत जबाब देणार मी काय त्यांना जबाब दिल कारण ते ज्या पद्धतीने कुठे कुठे थांबायला पडेल ना तर मग मी काय करायचं थ्रू थ्रुपात दोन करोड रुपयाच्या त्यांच्या त्यांच्या अंगावरून भाव तोटलेला देशामध्ये होत याची सुरुवात ग्रिस झाली आणि त्याच्या माध्यमातून विविध संस्थांनी लावून कदाचित या नागपूर झाले की आम्हाला होतं आणि तुमची संस्था आहे इंडिया रेकॉर्ड इंडिया आहे असा गैरसमज काय झालाय का चांगला प्रश्न आहेत नाही त्याच्यामध्ये काय केला आम्ही वर्ल्ड रेकॉर्ड इंडिया ऑलरेडी नागपूरला एकशे ऐंशी तासाचा जो एक वर्ल्ड रेकॉर्ड झाला होता आमचा गुल नजरी त्या कार्यक्रमाला ना दाम्पत्य नागपूरला आले होते त्यांनी इच्छा जाहीर केली की आम्हाला असाच करायचा आम्हाला हा एकशांशी रेकॉर्ड कोणाचा आहे वर्ल्ड रेकॉर्ड इंडिया म्हणून त्यांनी मग परमिशन घेतली आम्ही परमिशन आणून वर्ल्ड रेकॉर्ड इंडियाचा आणि मग त्यांनी आमचा नागपूरचा रेकॉर्ड चारशे एक तास करून तोडून टाकला आहे का आहे गिरीश बुक्स ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड वेगळा आहे एशिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड वेगळा आहे असे चार पाच त्यांचे ते संस्था आहेत कंपनी आहेत वेगळ्या वेगळ्या ते सगळ्यात राहतात ज्याला जे पटते ज्याच्या पद्धतीने करतात पण त्यांचे सगळ्याचे नियम असतात आरोप असे होते तर त्यांनी असा आरोप केला माझ्यावर तर यांनी आमची फसवणूक केली तशी फसवणूक केली कार्यक्रम तर सक्सेसफुल झाला कार्यक्रम सक्सेसफुल झाला आम्ही सगळ्यांना मेडल सर्टिफिकेट असं नाही की आम्ही तुमच्याकडून पैसे घेतले तर कार्यक्रम नाही तर असा नाही आम्ही कार्यक्रम सक्सेसफुल करून दाखवता आम्ही होत आमची टीम नागपूर ते अमरावती जात होती येणं जाणार आमचे तिथे काही लोक अमरावतीला थांबत होते तर कार्यक्रम तो आम्ही सक्सेसफुल झाला अगर तो कार्यक्रम फेल झाला असता तर त्याला आम्ही फसवणूक म्हटलं असतं कारण ह्याच टीममध्ये जे कॉर्डिनेटर होते पवनदास पवनदास कॉर्डिनेटर होते कार्यक्रमाला मग त्यांनी हा रिकॉर्ड केला किशोर कुमार त्यांनी एकच गोष्ट म्हटलं ते सर आम्हाला हार रिकॉर्ड करायचंय तर यांचा आरापण काही नाही तर आम्हाला करायचंय तर करायचं कारण थोडं आम्ही सक्सेसफुल केलं होतं ते एक तास तर त्यामुळे त्यांची पण इच्छा झाली की आम्ही काहीतरी वेगळे केलं पाहिजे म्हणून यामध्ये मग आम्ही ते तयारी सुरू केली हा हा असा आकडा याच्या बावी त्या सहाशे सातशे जे लोक तिथे पार्टिसिपेट केला अठरा दिवसाचा कार्यक्रम होता तर अठराशे अठरा दिवसाचा जे कार्यक्रम आहे सातशे या सिक्स एट्टी म्हणतात असे इतक्या लोकांनी ते पार्टिसिपेट केला होता तर त्याच्यामध्ये काय झालं होतं तर आपण नागपूरला फोन करतो भारत फोन करतो पंधराशे रुपये आपण फीस घेतो त्याच्यामध्ये आपण त्यांना तीन घ्याने ते आपल्या स्टेजवर परफॉर्म करतात आणि त्याच्यानंतर मग त्यांना एक सर्टिफिकेट आणि मग त्यांना एक मेडल देतो आपण फीस भरते आमची फीस असते स्वामी या अग्रीमेंट झाला होता की अगर तुम्हाला हा कार्यक्रम कोणता तरी आपण कार्यक्रम करतो तर सगळ्यात पहिले आपल्याला हॉल बुक करणं पडते साऊंड सिस्टम बुक करणं पडते व्हिडिओ शूटिंग बुक करणं पडते तुम्ही लोक तर मग मी त्यांना एकच गोष्ट म्हणतो की तुम्ही पहिले हे बुक करा त्याच्यानंतर तुम्ही मग जेव्हा तुमचा हॉल वगैरे सगळं बुक करून जाईल तर मग तुम्ही मला सांगा कसं काय करायचं आणि मी तुम्हाला मग ते नागपूरला आले तू नागपूरला मिटिंग त्यांच्या बरोबर त्या पद्धतीनं त्यांना समजू या पद्धतीनं आपण ते कार्यक्रम सफल करू कारण कसं अठरा दिवस कार्यक्रम नॉमस्टॉप चालवणार काही सात गोष्टी व्यवस्थित चालवली त्याला मार्ग दुसरं लागते कारण कसं आहे ते काय म्हणतो होतं की आम्हाला काही समजत नाही कसं त्यांना पाहतो कसं त्याची जबाबदारी कोणाची ती माझी आणि माझी टीमची होती तर ते खूप टेन्शन वाला मामला होता कसं पूर्ण पद्धतीने अगर लाईट गेली तर काय होणार ते मला दहा वेळा पण विचार होते त्याचे काय रेग्युलेशन आहे काय करता म्हणते माझी काही तिथे लोक ते जाणं आमचा कमी होतं कॅश झाला की ऑनलाईन ऑनलाइन झाला तुम्ही आम्ही नागपूर निघतो पण प्रोग्राम असतात सगळं ऑनलाईनच पेमेंट करतात त्याच्यावर आणि जेव्हा त्यांनी पूर्ण कन्सेंट व्यवहार केला आणि जेव्हा पूर्ण कन्सेंट सगळ्यांच्या बरोबर झाले आपण म्हणजे त्यांना केंद्रीय मंत्र्यांच्याकडे घेऊन गेलोय कार्यक्रम केला छोटासा आणि त्यांच्या बॅनरचं उद्घाटन केलं म्हणजे सर्वे टर्म्स अँड कंडिशन ओरली एग्रिक झाले होते त्याच्यानंतर पाटील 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 काही दिवसा हो सर

की तुम्ही ऑलरेडी त्यांना नोटीस पाठवलेला आहे तुम्ही ऑलरेडी त्यांना दोन करोड रुपयाचे मान तुम्ही त्यांच्या ठोकलेला आहे त्याच्यामध्ये आता आम्ही काय करू शकत नाही जोपर्यंत आम्हाला कोर्टातून आदेश येतो असं मला सुतार साहेब तिथे त्यांनी मला सांगितलं आता कोर्टात गेला म्हणे कायदे परिवारांनी जो आरोप केलेला आहे त्या आरोपा मागे असं तुम्ही म्हणता नाही त्याला दे तुम्ही म्हणता त्यांचं म्हणणं काय हे त्यांनी आपल्या व्हिडिओच्या मार्फत सांगितलं की कशावरून नेमका हा जो वाद आहे हा कशामुळे निर्माण झाला काय का किशोर कुमारचा जो आहे सक्सेसफुल केला चार ऑगस्ट ते आठ ऑगस्ट दरम्यान तर त्यांचं असं म्हणणं होतं का हा कार्यक्रम आम्हाला मिळाला पाहिजे तो कार्यक्रम मी त्यांना दिले पण ऑलरेडी त्यांची दुसरी जी टीम होती त्यांनी म्हटलं का आम्हाला हा कार्यक्रम स्वतः करायचा आहे तुम्ही म्हटलं ठीक आहे तुम्ही सगळं दोघे टीम मिळून कार्यक्रम करा का मला असं वाटतं हे ग्रुप आहे हे वाटत की यांच्या आपण काही वाद होईल म्हणून त्या वाद गुलाचा याच्यामध्ये त्यांनी मला टार्गेट केला हा वर्ल्ड रिकॉर्ड नाही झाला पाहिजे मी माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला त्यांनी आणि त्यांना माहित आम्ही याला टार्गेट करू हा कार्यक्रम होणार नाही असं या पद्धतीने घटना झाली नाही आपण दो तुम्ही दोन कोटीचा दावा केला त्यांच्यावर दोन कोटीचा नोटीस पाठवलं आपण ते नोटीस घेणं नाही घेणं त्यांच्यावर त्यांच्यावर आहे बरोबर त्यांनी त्याच्या उत्तर दिलं नाही तर तुम्ही म्हणाले की आम्ही कोर्टात होतात कोर्टाशिवाय पर्याय नाही तेव्हा पर्यंत कोर्टात जाणार नंतर नंतर नोटीस फक्त अठ्ठेचाळीस तासाच्या साठी आहे त्यांना त्यांनी त्याच्यावर लिहून द्या की आम्ही घेण्यास नकार करतो आम्ही दुसऱ्या दिवशी दावा फुटणार

हा बरोबर आहे याच्यामध्ये नाही याच्यामध्ये सगळं ओरल झालंय मी यांना तेच म्हटलं की आपल्याकडून फक्त एकच हे झालेलं आहे का आपण विश्वास विश्वास फार मोठा गोष्ट आहे जेव्हा यांचे ओरली सगळं झालंय मी तुम्हाला अगोदर सांगितलं जेव्हा सगळं काही ठरलं की एवढा कर्ज लागणार आहे एवढं काही काही होणार आहे ना प्रोग्राम आपल्याला या या टाइप ता करणार आपण या त्याच्यानंतरच बॅनर बनवण्यात आला आणि कार्यक्रमाच्या अगोदर त्याच्या उद्घाटन करण्यात आलं आणि अजून एक गोष्ट मला म्हणजे की वर्ल्ड रेकॉर्ड आणि इंडिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड वेगळे आहेत आपण ज्या वेळेस कार्यक्रम घेतो त्यावेळेस पाकिस्तान तुम्ही काय सांगता वर्ल्ड रेकॉर्ड सांगतो वर्ल्ड रेकॉर्ड सांगता की इंडिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड त्या दोघांमध्ये बरोबर

आणि त्या कार्यक्रमाला का अमित शहा स्वतः ते सर्टिफिकेट एक्सेप्ट केलं कारण ते देशाचे गृहमंत्री असल्यामुळे वर्ल्ड रेकॉर्ड इंडिया आणि पवन सोलंके सरांनी अमित शहाला ते सर्टिफिकेट दिले जे आम्हाला भेटते त्यांनी नरेंद्र मोदी सरांना पण सर्टिफिकेट दिले आता तुमचा कुठला पाऊल काय झाला आहे आमचा आम्ही जे काही करू आता लीगल करू का। आता पुढील पुढील खबरदारीच्या बद्दल मी यांना सांगितलं एक आपला प्रोफार्मा बनला राहील एमओयूचा त्या टर्म्स आणि कंडिशन्स राहतील त्याच्यामध्ये त्याच्यानंतरच आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची कमीत कमी वीस लाख बिलकुल भरता बिलकुल भरणार त्याच्याशिवाय केस बस काही होती

हा त्यांना त्यांनी तिकडल्या अमरावतीच्या लोकांच्या जवळून स्पॉन्सरशिप घेतलेली आहे त्याचा हिशोब ना मनीष पाटीलला माहित आहे ना कुणाला माहित आहे त्यांनी कोणाच्या जवळून दहा हजार घेतले म्हणतात कोणाच्या जवळून पन्नास हजार घेतले कोणाच्या जवळून वीस हजार घेतले मनीष पाटीलने त्याबद्दल त्याची काही विचारणा केलेली नाहीये हा मग त्यांच्याही कडे कोणत्याही प्रकारचा पुरावा नाही आहे मी तुम्हाला काय म्हटलं फक्त दोन्ही पैसे घेतले हा आरोपिप वाल्यांनी सांगितलं आम्हाला की आम्ही एका कारणाच्यामुळे यांना आम्ही दहा दहा हजार रुपये दिले होते त्यांच्या पैकी ग्रुपचे प्रबुलास फंडे सर ते हर जागी सोमवार फोडके आमदार आहेत तिथले अमरावतीचे ते त्यांना घेऊन जात होत्यासोबत तुमचं स्पॉन्सर सर काय पण जर त्यांना असं पटलं समजलं की हे आरोप करत आहेत तर मग त्यांनी स्वतःचा एक व्हिडिओ काढला पंडित यांनी आता एक वर्ल्ड रेकॉर्ड केला किशोर कुमार त्यांनी स्वतः एक व्हिडिओ काढला आणि त्याच्यावर त्यांनी आरोप केला त्यांच्यावर त्या लोकांनी तीस लाख रुपयाची फसवणूक केली मला नाही माहिती लाखांची फसवणूक ते मला पण त्यांनी त्यांच्यावर आरोप केलेला आहे की आम्ही तीस लाख रुपयाची कायदे परिवाराने फसवणूक केली आणि कलाकार कोणताही समोर नाही आला की तो म्हणत आहे असा तर आमची फसवणूक झाली या दोन शिवाय पोलीस काही म्हणत आहे ते कलाकार आपल्या घरी बिलकुल खुश आहेत आणि त्यांच्याशी काही लोकांसोबत कॉन्टॅक्ट केल्याच्या नंतर मध्ये मनीष पाटील जाऊन आले त्यांच्यासोबत आणखी काही लोक जाऊन आले सर हमको इससे कोई मतलब नाही आहे बहुत खुश आहे कोणीही कलाकार तीनशे चारशे लोकांमधून कोणीही समोर आलेला नाही हे फार महत्वाचं आहे आणि यापैकी एक सर्व महत्वपूर्ण गोष्ट आम्ही चुकीचे असतो अमरावती

ले है लेकिन कैसा था कि हमको सक्सेस करके बताना था हम अच्छा हम सही थे इसलिए एक सौ पैंसठ लोगों ने तो उस वर्ल्ड रिकॉर्ड में भाग लिया